महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती विभाग होती महाराजांची कीर्ती विभागे भोळे भोळे ना फुटला घाम याला कोण घालील यससेने दरबारी पुष्टि बेगम है बेगम मंजे अली आदिल शाहची आई बरका

आता शिवबाचं काही खरं नाही इकडं निजा इकड मोगल पलीकडं इंग्रज जो तो हेच बोलू लागला यू सी राजाची सेना मुठभर खानाला कसा थोपणार काय लढवा चिंतेत बंद सरदार <laughs> महाराज आपला जीव मोलाच आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकावं लागणं अवघड आहे

स्वाभिमान विजय तिला लावूनच प्रत्यभागिनी सत्योच छावा शनीमान कसा ठेच राहावा

की आपण घाबरला छान आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीच काय करे पंतांकडून निरोप झाला म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भीती बोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामयान उभारला होता भेटीसाठी छान उभारिला भेटीसाठी छान शिबान शामियाण्याला आल्या नक्षीदार शामी आल्या अराशा या श्यामी आल्या काले डाऊ नत तुल्यात आला काले डाव नत तुल्या का सैयदबान मथेरच्या संगती आला सैयदबाईं मतरच संगीत येला शिबाबाच्या संग देव आला उद्या त्याच्या भेटीत या आमच्याबरोबर सलाजिवा पण त्यांना बरोबर घ्या शिबाबाच्या संग देव आला संगती संग ते महारा